यवतमाळ येथे भव्य काटा कुस्त्यांची दंगल रंगली होती. महाराष्ट्राचे सांस्कृतिक आणि क्रीडा वैभव जपणाऱ्या यवतमाळ शहरात पंचवीस नोव्हेंबर रोजी भव्य काटा कुस्त्यांची दंगल रंगली. स्वातंत्र्य संग्राम सेनानी तथा लोकमत वृत्तपत्र समूहाचे संस्थापक संपादक जवाहरलाल दर्डा बापूजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ऐतिहासिक कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान आखाड्याच्या लाल मातीच्या हौदात डफ आणि हलगी आणि तुतारीच्या शिवकालीन वाद्यांच्या गजरात देशभरातील नामवंत मल्ल आमने सामने आले. जिल्हा कुस्तीगीर संघाकडून आयोजित या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र, हरियाणा आणि इतर राज्यातून अनेक नामवंत पैलवान यवतमाळमध्ये दाखल झाले होते. ज्येष्ठ स्वातंत्र्य संग्राम सेनानी जवाहरलाल दर्डा यांच्या स्मृत्यर्थ लोकमत समूहाचे अध्यक्ष आणि माजी खासदार डॉक्टर विजय दर्डा आणि माजी शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा यांच्या मार्गदर्शनात ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेत विजयी मल्ल्यांवर लाखो रुपयांच्या बक्षिसांची लयलूट करण्यात आली. ऐतिहासिक हनुमान आखाड्यांच्या प्रांगणात लाल मातीच्या हौदात दुपारी बारा वाजता या स्पर्धेचा प्रारंभ झाला. यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि माजी आमदार कीर्ती गांधी यांच्या उपस्थितीत या दंगलीचे उद्घाटन झाले. दिवसभर चाललेल्या या कुस्त्यांच्या थराराचा आनंद घेण्यासाठी अख्ख्या यवतमाळ शहरातून कुस्ती रसिक मोठ्या संख्येने हनुमान आखाड्यावर जमले होते. लाल मातीत कुस्ती स्पर्धांची गौरवशाली परंपरा यवतमाळ जिल्हा कुस्तीगीर संघाने या भव्य आयोजनातून कायम राखली. ही स्पर्धा पैलवानांसाठी विनाशुल्क खुली ठेवण्यात आली होती. दिवंगत कुस्तीगीर पहिलवान गोकुळ वस्ताद श्रीरामजी पजगाडे, पहिलवान भैयाजी लालजी जयस्वाल यांच्यासह अनेक ज्येष्ठ व्यक्तींच्या प्रयत्नातून या स्पर्धेला मोठे यश मिळाले.